बुलढाणा जिल्ह्यात दलित वस्तीत जी काही कामे झालेली आहेत ती काही अर्धवट स्वरूपाची आहेत. रोडचे व नाल्याचे काम हे सुद्धा काही अर्धवट असल्याने तिथे सांडपाणी साचून नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. याचेच एक उदाहरण म्हणजे देवगडच्या तालुक्यातील गिरोली या गावात दलित वस्तीत तिथे रोड व नाली नसल्यामुळे सांडपाणी साचत आहेत. तसेच इतर लोकांचे घराचे पाणीसुद्धा रोडवर नाली नसल्यामुळे उतरून तेथे डबके तयार होऊन लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. अशातच पावसाचे दिवस असल्यामुळे प्रशासनाने याची दखल घेऊन दलित वस्तीचे या रोडचे व नाल्याचे काम तात्काळ करावे अशा स्वरूपाचे निवेदन गिरोली येथील उद्धव झिने यांनी बी डी ओला दिलेले आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
देऊळगावराजा तालुक्यात गिरोली बुद्रुक येथील दलित वस्तीतील रस्ते सुमारे पंधरा वर्षापूर्वी बांधण्यात आले होते. आता या रस्त्यावर खड्डे पडले असून रस्त्याच्या बाजूला नाल्या नसल्याने सांडपाण्याचे डबके तयार होऊन नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. या भागात सिमेंट कॉन्क्रीट रस्ते बनवून दुतर्फा नाल्या बांधण्यात याव्यात अशी मागणी निवेदनाद्वारे उद्धव जनार्दन झिने यांनी केली आहे. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, गिरोली बुद्रुकचे ग्रामविकास अधिकारी व सरपंच यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की गिरोली बुद्रुक येथील दलित वस्तीत रस्ते पंधरा वर्षापूर्वी बांधण्यात आले होते. सद्यस्थितीत या रस्त्यावर मोठमोठे खड्डे निर्माण झाले असून सांडपाण्याच्या निवारणासाठी नाल्या बांधण्यात आल्या नसल्याने रस्त्यावर सांडपाणी साचून डबके निर्माण होत आहेत. परिणामी या भागातील नागरिकांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झाला आहे. त्यातच शिवाजी दशरथ झिने यांनी संडासाचे आउटलेट रस्त्यावर काढल्याने डबके साचून दुर्गंधी पसरत आहे. तर ग्रामपंचायत सदस्यपती अशोक यशवंत झिने यांनी यांच्या घरासमोर मुरूम टाकल्याने सांडपाणी त्यांच्या घरापुढे जात नसल्याने माझ्या घरासमोर डबके साचले आहे असे उद्धव झिने यांचे म्हणणे आहे. त्यामुळे सदर भागात तात्काळ सिमेंट कॉन्क्रीट रस्ता व दुतर्फा नाल्या बांधण्यात याव्यात व नागरिकांचे धोक्यात आलेल्या आरोग्याचे रक्षण करावे अशी मागणी उद्धव झिने यांनी केली आहे. घाण पाणी रस्त्यावर साचल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून साथीचे रोग पसरण्याची भीती निर्माण झाली आहे. ग्रामपंचायतने या समस्येचे तात्काळ निवारण करावे, अन्यथा नागरिकांच्या आरोग्याची जबाबदारी ग्रामपंचायतची राहील असा कडा इशारा त्यांनी निवेदनातून दिला आहे.